मला या भारतामध्ये नॅशनल बँक आहे, या महाराष्ट्रामध्ये किंवा या kolhapur जिल्ह्यामध्ये इतर पतपेढ्या आहेत, इतर बँका छोट्या मोठ्या सहकारी बँका आहेत, पण शेतकऱ्याला आणि शेतकऱ्याच्या पोराला पीक कर्ज सोडलं म्हणजे नॅश जिल्हा बँके सोडली, पीक कर्ज देणारी पीक कर्ज सोडून इतर कुठल्याही प्रकारचा रोजगारासाठी किंवा त्याला धंदा करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं कर्ज देणारी एकमेव बँक असेल तर ती यशवंत बँक असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून उद्याच्याला ह्याच ठेवी आज दोनशे कोटीच्या आहेत, उद्याच्या पाच वर्षाच्या काळामध्ये मला गॅरंटी आहे एकनाथ पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली हे जर पॅनल आपले निवडून द्या, ह्या ह्या ह्याच ठेवी दोनशे कोटीच्या एक हजार कोटी केल्याशिवाय एकनाथ पाटील साहेब थांबणार नाही अशी माझ्या गॅरंटी आहे. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये व्यक्तिद्वेष माणसाचा असू नये, नाही वैचारिक द्वेष, वैचारिक तुमची मतभेद असू द्या, पण माझ्या भावाला चेअरमन केला नाही, माझ्या घरातल्या माझ्या अमुक अमुक व्यक्तीला चेअरमन केलं नाही, माझं एकनाथ साहेबांनी तिथं ऐकलंच नाही, अशा या दृष्ट भावनेतून हे पॅनल तयार झालं. आणि म्हणून ही निवडणूक साठ ते सत्तर लाख रुपयेचा बोजा घेऊन यशवंत बँकेवर अडचण येणार, म्हणजे आर्थिक आर्थिक भुर्दंड पडणार आहे यशवंत बँकेवर. ही जर निवडणूक विसली असती तर साठ ते सत्तर लाख रुपये या बँकेचे वाचले असते, पण विरोधकांना त्याचं काही सोनसुद्धा नाही आहे. त्यांनी याच्यापूर्वी सुद्धा तिथं अड्डे केले होते त्या बँकेमध्ये, ते एकनाथ पाटील साहेबांनी मोडून काढले. तिथं एकनाथ पाटील साहेबांनी प्रत्येक वेळा शेतकऱ्यांच्या हितासाठी हिताचे आणि हितासाठी ह्या या संचालक मंडळानं सगळे निर्णय घेतले. आम्हाला ज्या ज्या वेळेला जिथं जिथे अन्याय होईल मग शेतकरी संघटनेसाठी आम्हाला पाठबळ द्यायचं असू दे, एकनाथ साहेबांनी बोलवायचं. आमच्या ऊस उत्पादकांच्यावर अन्याय होणारे प्रसंग असू द्या, एकनाथ साहेबांनी आम्हाला बँकेत बोलवायचं. आंदोलन सांगण्याचं तात्पर्य काय, राजकीय व्यासपीठ म्हणून त्यांनी कधी वापरलं नाही, जनतेच्या हितासाठी म्हणून त्यांनी प्रत्येक वेळा त्या बँकेचा वापर केला. त्या त्या पद्धतीने त्याने आपल्या आपल्या कामाचा ठसा एक युवकांच्यावर उठवलाय. आणि एकशे एकोणसत्तर कोटी रुपयाच्या ठेवी, बारकी गोष्ट नाही मित्र हो, एकशे एकोणसत्तर कोटी रुपयाच्या ठेवी म्हणजे ज्या मला वाटत नाही हे इथं कुणाला सामान्य माणसाला संभव आहे असं, माझ्यासारख्याला सामान्य किंवा एका माणसाला. आणि हे एकनाथ पाटील साहेबांनी करून दाखवले. आणि ज्या वेळेला चांगल्याच्या पाठीमागे उभं राहायचं त्यावेळेला आम्ही आमचं स्वतःचं सर्व पणाला लावून उभं राहणं गरजेचं आहे. असं प्रत्येकानं, मी नाही एकनाथ पाटील नाही तर मी उभा राहिलो, ही भावना प्रत्येकानं डोक्यात ठेवा. आणि उद्याच्या आज ज्या पद्धतीनं आमच्या भागामध्ये अतिशय जोरात एकनाथ साहेब तुम्ही तुम्हाला दुसरा के पी पाटील करायचं म्हणतात लोक, म्हणजे अशा गोष्टी आम्ही ऐकलेल्या गोष्टी आहेत. आता म्हणजे आम्ही प्रचारात फिरताना म्हणतात किती पण मोठी येऊ द्या एका बाजूला, कोण वाटत होऊन दे, आपला सामान्यातला आपल्यासाठी उभा राहिलेला माणूस आहे, आपल्या बँकेसाठी हितचिंत हितचिंतक असणारा माणूस आहे आणि याच्या पाठीमागे ज्या पद्धतीने के पी साहेब निवडून आले त्या पद्धतीने निवडून यावं अशी भावना लोकांची आहे. आणि म्हणून उद्याच्या चोवीस तारखेला कपबशी या चिन्हासमोरचं बटन चित्र चित्रावर सर्वच्या सर्व उमेदवार निवडून आले पाहिजेत याची जबाबदारी तुमची आमची आहे आणि तुम्ही पार पडशील यात काय मला तीळ मात्र शंका नाही. आणि चोवीस तारखेला साहेब शंभर टक्के आपला गुलाल निश्चित आहे. आणि एवढं बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.